शिर्डी शहरातील सामाजिक कार्यकर्ते किरण बाळासाहेब कोते पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त युवा शिर्डी ग्रामस्थ सामाजिक संघटना शिर्डी शहर तसेच किरणभाऊ कोते पाटील मित्रमंडळाच्या वतीनं खास महिला भगिनींसाठी शिर्डी येथील साईनिर्माण अकॅडमी मैदानावर भव्य असा होम मिनिस्टर कार्यक्रम मोठ्या जल्लोषात पार पडला. कार्यक्रमास युवा नेते माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. शिर्डीतील सर्वपक्षीय राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनीही या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. टीव्ही स्टार मयुरी परब यांच्या होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी महिलांची उदंड गर्दी यावेळी पाहायला मिळाली. या होम मिनिस्टर कार्यक्रमात सहभागी झालेल्या महिलांपैकी लकी ड्रॉमधील भाग्यवान विजेत्या महिलेला अर्धा तोळ्याची सोन्याची नथ देऊन तिचा सन्मान करण्यात आला. यासोबतच लकी ड्रॉ स्पर्धेमध्ये 50 पैठण्या साड्या, 32 सायकल, 32 शालेय साहित्य यासह 10 उत्तेजनार्थ महिलांना आकर्षक भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या लकी ड्रॉ सोबतच होम मिनिस्टर कार्यक्रमात सहभाग घेऊन विजेता झालेल्या महिलेला प्रथम बक्षीस रेफ्रिजरेटर, दुसरे बक्षीस LED TV, तिसरे बक्षीस मायक्रो ओव्हन देऊन सन्मान करण्यात आला. या होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं महिला भगिनींनी उपस्थित राहून स्पर्धेचा आणि बक्षिसं जिंकण्याचा आनंद लुटलाय. शिस्तबद्ध नियोजन, आलेल्या महिला भगिनींचा सन्मान तसेच श्री गणेश उत्सवानिमित्त वाढदिवसाचं औचित्य साधून सर्वांना उत्तम भोजन व्यवस्था या कार्यक्रमात दिसून आली असून युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी या कार्यक्रमाचं कौतुक करत किरण बाळासाहेब कोते यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
उल्लेख आहे. आजचा कार्यक्रम कुठला राजकीय कार्यक्रम नाही. किरणच्या वाढदिवसाच्या निमित्ताने किरण आणि त्याच्या मित्र परिवाराने आयोजित असलेल्या आमच्या माता भगिनींसाठी हा कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला एक गोष्टीचा आनंद आवर्जून वाटतो की ज्या किरणला मी 10 वर्षापूर्वी राजकारणामध्ये माझ्याबरोबर आणलं, माझ्याबरोबर राजकारणामध्ये सक्रिय राहून आज एक सर्वसामान्य कुटुंबातला किरण कोते स्वतःच्या कर्तृत्वावर एवढा मोठा कार्यक्रम आज शिर्डीमध्ये घेऊ शकतो याचा मला सार्थ अभिमान आहे. हे मुलं शिर्डीचं भविष्य आहे. हे मुलं जे स्वप्न आपण शिर्डीसाठी पाहतोय त्या स्वप्न साकार करण्याची पायरी आहे. आणि हे सगळे युवक कुठल्याही पक्षविरहित, जातविरहित एकत्रित राहून युवा शिर्डी ग्रामस्थ म्हणून या शिर्डीच्या प्रत्येक सामाजिक कार्यक्रमाला सहभागी होतात, प्रत्येक कार्यक्रमाला आपलं आपलं योगदान देतात आणि ही शिर्डी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब साकार करू इच्छितात आणि हेच मुलं शिर्डीचं भविष्य साकार करणार. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आवर्जून सांगतो, हे ठीक आहे, कोण नगरसेवक होतं, कोण नाही, कोण होणार, कोण नाही होणार, माझी आपल्याला हात जोडून विनंती एकच आहे, की कधीही निवड करत असताना मग तो आमदार असो, नगरसेवक असो, या गोष्टीचा विचार आपण मतदान करताना निश्चित करा की मी कोणाला फोन लावल्यावर माझ्यासाठी कोण संकटात धावून येईल, हा विचार नेहमी झाला पाहिजे. बाकी कोणीतरी होणारच आहे, कोणीतरी राहणारच आहे, त्यामुळे आज त्यावर मी भाष्य करणार नाही. मात्र आमच्या सगळ्या माता भगिनींना माझी विनंती आहे की 12 ते 16 ऑक्टोबर परमपूज्य पंडित प्रदीप मिश्राच्या शिवपुराण कथेचं आयोजन माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने आपण केलेलं आहे. आपण त्याचं रजिस्ट्रेशन शिर्डी येथे आपल्या जनसंपर्क कार्यालयामध्ये सुरू केलेलं आहे. या संपर्क कार्यालयामध्ये या नोंदणीचा एकमेव उद्देश आहे की आपल्या माता भगिनी जे शिवभक्त आहेत, जे शिवपुराणचं सगळ्या कथन आणि त्याचा सगळं पाठपुरावा करतात आणि त्या गोष्टीला भक्तीच्या माध्यमातून सार्थ करतात, अशा सगळ्या माता भगिनींना पाठी मागं बसू लागू नये म्हणून ज्या महिलांचं नाव नोंदणी होईल त्यांनाच VIP pass मिळणार आणि त्यांनाच पुढे बसायला मिळणार. त्यामुळं तुम्ही तिथं आल्यानंतर म्हणणार मी शिर्डीची आहे, तिथं कोणी गर्दीत ओळखत नाही. 8 लाख लोकांमध्ये कोण शिर्डीहून आलाय आणि कोण मालेगावहून आलाय आणि कोण नगरहून आलाय हे ओळखणं अवघड आहे. म्हणून ही सुविधा आपण फक्त आपल्या शिर्डीच्याच माता भगिनींसाठी केलेली आहे आणि त्यामुळं आपण त्याचा लाभ घ्यावा. वेळ निघून गेल्यानंतर पास मिळाला नाही आणि मग मी मैत्रिणीच्या पासवर आले आणि मला जाऊ देत नाही आणि मला वाचवा, कोणीच वाचवणार नाही. तिथं वशिला चालत नाही. आपण सगळ्यांना सुविधा दिलेली आहे. माझी परत एकदा विनंती आहे की आपण ही शिवपुराण कथेची नोंदणी नगरपालिकेला लगत असलेल्या माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या संपर्क कार्यालयामध्ये तुम्हाला फक्त आधार कार्डची झेरॉक्स, तुमचा फोन नंबर आणि तुम्ही कुठे राहताय त्या वस्तीचं नाव एवढंच द्यायचं नाही, तो कागद आमच्याकडे जमा करायचा आहे. आम्ही साधारण 1 ऑक्टोबर पासून VIP pass वाटायला सुरू करू. तो VIP pass आपण गळ्यात घातल्यानंतर आपल्याला थेट पुढे बसायला मिळेल. तर माझी आपल्याला परत एकदा विनंती आहे की आपण सगळेजण मोठ्या संख्येने सहभागी व्हाल ही अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून करतो. या गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या मनोकामना, इच्छा, आकांक्षा पूर्ण व्हाव्यात एवढीच गणरायाचरणी प्रार्थना करतो. आपण सर्वजण आपला आशीर्वाद आणि प्रेम किरणला आज या वाढदिवसाच्या निमित्ताने द्याल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. परत एकदा आपण सर्व आल्याबद्दल आपल्या सर्व माता भगिनींच्या मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर किरण बाळासाहेब कोते यांनीही आयोजनाविषयी अधिक सांगितलं.
या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या मित्रपरिवारांनी हा वाढदिवस माझा भरवला आणि आपण सर्व महिला एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाल्या, त्याबद्दल मी सर्वप्रथम तुमच्या सर्वांचे आभार मानतो. कार्यक्रम थोडा लेट चालू झाल्यामुळे थोडे कार्यक्रम मागं पुढे झाला, जेणेकरून महिलांना जेवण थोडं उशिरा मिळाले. त्याच्याबद्दल मी माझ्या वतीने व युवा शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आणि जे आयोजक होते या कार्यक्रमाचे माझे मित्रपरिवार यांच्या सगळ्यांच्या वतीने मी सर्वांची माफी मागतो. ज्यांना कोणाला जेवण कमी जास्त मिळालं असेल, परत एकदा मी सगळ्यांची माफी मागतो. आणि आपण सर्वजण एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आला व या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
इथलेच आहे सर, श्रीकृष्णनगरमध्ये. वाटलं नव्हतं म्हणजे असं माझं म्हणजे लकी लागन बा मी, पण देवाची कृपा मी लकी लागले बा तिथं, म्हणजे चांगलं वाटतंय मला भरपूर. त्यांचे किती आभार मानू ते शब्दात म्हणजे सांगता नाही येणार मला किती आभार मानू. किरण भाऊ त्यांच्या सर्व आयोजकांचे मी आभार मानते मनापासून.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.